हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा एक सुंदर आणि छोटीशी अशी कविता घेऊन येत आहे. हे लेखन पाठवले आहे, राईट, शिरपूर येथील मितेश पाटील यांनी. खूप सुंदर आणि छोटीशी कविता या ठिकाणी पाठवली आहे आणि या कवितेतनं खूप सुंदर, खूप छोटासा पण खूप महत्वाचा मेसेज, संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे मितेश पाटील सरांनी. जसं की आपण जेव्हाही कोणतंही काम करतो किंवा जगत असतो तर कुणीतरी नाव ठेवणारे लोक असतात, राईट? बरोबर आहे. कोणीतरी नाव ठेवतं है ना, किती पण चांगलं करा, किती पण वाईट करा, नाव ठेवणारे लोक असतातच लाईफमध्ये, राईट? सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग, राईट? तर यावरती एक सुंदर अशी कविता मितेश पाटील सरांनी केली आहे. चला तर ऐकूयात मग, राईट? कवितेचं नाव आहे नाव ठेवण्याआधी स्वतःच बघावं. चला ऐकूयात मग. ज्याचं त्याचं आयुष्य ज्याने त्याने जगावं, ज्याचं त्याचं आयुष्य ज्याने त्याने जगावं, दुसऱ्याला नाव ठेवण्याआधी स्वतःच बघावं, स्वतःच बघावं. तो असा आहे, तो तसा आहे, तुला काय करायचं, तो कसा आहे. तो असा आहे, तो तसा आहे, तुला काय करायचं, तो कसा आहे. तू स्वतःचा विचार कर मित्रा, तो जसा आहे तो तसा आहे. तू स्वतःचा विचार कर मित्रा, तो जसा आहे तो तसा आहे. खूप वाईट सवय लागली सगळ्यांना, याची त्याची चूक काढायची. खूप वाईट सवय लागली सगळ्यांना, याची त्याची चूक काढायची. आता तरी सवय सोडा प्रत्येकाने, पुढे जाणाऱ्याचे पाय ओढायची, पुढे जाणाऱ्याचे पाय ओढायची. प्रत्येकाचं वागणं जगणं वेगळं असतं, आपण बघतो आपल्या दृष्टिकोनानं. प्रत्येकाचं वागणं जगणं वेगळं असतं, आपण बघतो आपल्या दृष्टिकोनानं. चूक सगळ्यांकडूनच होते, म्हणून माफ करावं मोकळ्या मनानं, म्हणून माफ करावं मोकळ्या मनानं. दुसऱ्याच्या जगण्यावर टीका करण्याची वाईट सवय आता आपण सोडायला पाहिजे. दुसऱ्याच्या जगण्यावर टीका करण्याची वाईट सवय आता आपण सोडायला पाहिजे. जगण्याचा दृष्टिकोन बदलून आपण चांगल्या सवयी जोडायला पाहिजे, चांगल्या सवयी जोडायला पाहिजे, चांगल्या सवयी जोडायला पाहिजे. नाव ठेवण्याआधी स्वतःच बघावं, ज्याचं त्याचं आयुष्य ज्याने त्याने जगावं, ज्याचं त्याचं आयुष्य ज्याने त्याने जगावं. खूप सुंदर एक छोटासा मेसेज, संदेश या ठिकाणी मितेश सरांनी देण्याचा प्रयत्न केला होता, राईट, केला आहे. कवितेला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हे मी नाही म्हणणार. मी फक्त एकच संदेश देईल, या कवितेतनं जो संदेश तुम्हाला भेटला आहे तो कविता तुम्ही तुमच्या जीवनात आचरणात आणावा, जेणेकरून एक सभ्य, एक चांगल्या समाजाची निर्मिती होईल. माणूस सुधारला तर समाज सुधारतो, समाज सुधारला तर देश सुधारतो, राईट? देशाची प्रगती म्हणजे माणसाची प्रगती, माणसाची प्रगती म्हणजे देशाची प्रगती. तर छोट्याशा कवितेतनं है ना, पुढे जाणाऱ्याला जाऊ द्यावे, नाव ठेवावे नाही, आपला विचार आपण करावा, हा संदेश मितेश सरांनी दिला होता, राईट? सो सर, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि अशा छोट्या छोट्या कविता तुम्ही सगळ्यांनी ऐकत राहावं, बघत राहावं योगेश पटेल ऑफिशियल या चॅनलवरती. So thank you so much everyone.